भोपळा हा दोनशे ग्रॅम वजनाचा आहे. कुकरमध्ये मी पाणी घातले, त्यात एक स्टँड ठेवले, त्याच्यामध्ये एका भांड्यात मी भोपळा घातलेला आहे. शेजारी मी लिंबूची फोड घालते, कारण कुकर काळा होऊ नये म्हणून. तर मी एक तीन शिट्ट्या देते. बडीशेप आपल्याला साधारण गरम करायचे आहे, बारीक होण्यासाठी मिक्सरला. या भोपळ्याच्या दोनशे ग्रॅम फोडीसाठी शंभर ग्रॅम गूळ घेतलेला आहे, म्हणजे अर्धी वाटी गूळ झालेला आहे. एका पॅनमध्ये मी हा भोपळ्याचा गर काढणार आहे उकडलेला. ही साल आता टाकून द्यायची आहे, त्याच्यावरचा गर घेतलेला आहे. त्याच्यात हा गूळ घालायचा आहे अर्धी वाटी. यात वेलची पूड चमचाभर घालायची. गूळ घातलेलं शिजलेला आहे भोपळा आपला. यात मी बडीशेप एक चमचाभर घेतलेली ती बारीक करून घातले. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आता गॅस बंद करायचा आहे. आता गूळ आणि भोपळा शिजवलेला आहे, त्यात मी थोडंसं मीठ घालते चवीपुरतं. आता ह्यात मावेल एवढंच गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. हे चाळून गव्हाचं पीठ घेतले. आता हे मी अर्धा कप यात घालते. जेवढं मावेल तेवढंच घालून मळायचं आहे. आपला भोपळा दोनशे ग्रॅम झाला आहे आणि गूळ शंभर ग्रॅम घातलेला आहे. तर हे आणखी घालायला लागते. घट्ट गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. वजनी प्रमाणात म्हणाल तर भोपळा दोनशे ग्रॅम झालेला आहे आणि ह्या कपाने अर्धा कप गूळ म्हणजे शंभर ग्रॅम गूळ लागलेला आहे. पीठ आपण एक वाटी घेतलं होतं, त्यातलं थोडंसं पीठ राहिलेलं आहे. तर आपल्याला एकूण वजनी प्रमाण दोनशे ग्रॅम भोपळा, शंभर ग्रॅम गूळ आणि पीठ थोडंसं राहिलं आहे, त्यामुळे हे अर्ध्या कपाला थोडंसं जास्त संपलेलं आहे. त्यात बडीशेप बारीक करून आणि वेलची पूड बारीक करून घातलेली आहे.
हा गोळा छोटासा छान तयार झाला. आता हे भिजू द्यायचं आहे. आता हे तासभरासाठी भिजत ठेवायचं आहे. घाऱ्या करण्यासाठी मी पॅनमध्ये तेल घातले, ते गरम झाले. हे पीठ चांगलं भिजलं आहे, एक तास झाला भिजून. खसखस घेतली थोडीशी चमच्यावर, हे तांब्या घेतलेला आहे, त्याच्यावर मी आता हे पाणी लावून गोळा छोटा छोटा घेणार आहे तयार करायला. आपण आपल्या आवडीनुसार छोटा मोठा गोळा घेऊ शकता. असं गोल करायचं आहे, पाणी लावायचं याला, अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे गोल. तर ह्याच्यावर खसखस अशी लावायची. खसखस लावणे ऑप्शनल आहे, आपल्याला आवडत असलं तर लावायचं, नसेल आवडत तर नाही लावायचं. एक एक तीळसुद्धा लावतात, ज्याच्या त्याच्या आवडीवर असतं. तर हे काढायचं हळूच आणि गरम तेलात सोडायचं. अशा सर्व घाऱ्या करून घ्यायचे. परत तांब्यावर मी पाणी पसरवते, गोळा करून घेतलेला आहे. परत हे असं पसरवायचं आहे, सगळीकडनं पसरून घ्यायचं आहे. त्याच्यावर हे लावायचं आहे. खसखस लावून झाल्यानंतर सोडायचं आहे तेलात. परत हे असंच मी चौथी घारी करून घेणार आहे. तांब्याला पाणी लावायचं आहे, गोल गोळा असा ठेवायचा. त्याच्यानंतर असे गोल गोल थापून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे खसखस लावायचे, सोडायचे असं तेलात सोडायचं. ह्या घाऱ्या भाजलेल्या आहेत, तर सर्व करण्यासाठी काढत आहे. असाच काळा जर असा चॉकलेटी कलर घ्यायचा आहे भाज, तर चांगल्या फुगत आहेत घाऱ्या. अशा फुगायला पाहिजे टम्म, तर छान दिसतात आणि छान लागतात ही चवीला. तर मी सर्व करण्यासाठी काढत आहे.
आपल्या भोपळ्याच्या घाऱ्या खूप छान झालेल्या आहेत. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.